सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम। सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम। सुबह सुबह ले शिव का नाम, शिव आएंगे तेरे काम। सुबह सुबह ले शिव का नाम, कर ले बंदे ये शुभ काम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सर्वदा. ओम श्री गणपतये नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपतये नमः.
श्री गणपते ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपतये ओम श्री गणपतये नमः.
ओम श्री
श्री गणपते नमः.
ओम श्री
गणपते नमः.
ओम श्री गणपतये नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपतये नमः.
ओम श्री गणपते नमः.
गणपतये नमः.
ओम श्री गणपते नमः.
गणपतये नमः.
ओम श्री गणपते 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 ओम
गणपते नमः. ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते
ओम श्री गणपते
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री
गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः.
ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री गणपते नमः. ओम श्री ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीय महामृता. ओम त्र्यंबकं यजामहे ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीय महामृता. त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीय महामृता. ओम त्र्यंबक. 16 सोमवार व्रत आरंभ. ओम गणपते नमः. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीय महामृता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधपुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीय
महामृत्युंजय महादेव त्राहि माम शरणागतम जन्म मृत्यू जराव्यधेहि
महामृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्यु जरागेहि
पीडितं कर्म बंधनैः
पीडितं कर्म बंधनैः.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. 16 सोमवार व्रताची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरुवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. त्या तशा त्या <clears throat> असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झाले, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुछले. कुखानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, तू 16 सोमवाराचं व्रत करावं. अप्सराने पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी आंघोळ करावी, शंकराची <coughs> पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिकी घेऊन तिथं तूप गुळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. <clears throat> त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 17व्या सोमवारी 5 शेर कणिक <clears throat> घ्यावी, तूप गुळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्ती षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवा. पुढे त्याने 3 भाग करावे. त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चरावा, तिसरा भाग घरी येऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावा. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढं गुरुवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीने गुरुवाला कुष्ठरहित पाहिले. तिनं गुरुवास विचारले, तुझं कोड कशानं गेलं? गुरुवानं सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर <clears throat> Kartik Swami लगेच घरी येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तुझ्यावर रागवून गेलो होतो आणि तुला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा नव्हती, याचं कारण काय झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी हे व्रत केले. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणाची सहज रस्त्यातच भेट झाली. पुढं कार्तिक स्वामींनी हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावाने 16 सोमवारचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. <clears throat> लग्नाची वेळ आली आहे. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. राजाच्या गळ्यात हत्तीणीनं माळ घालून त्याला आपली मुलगी द्यायचं घाले त्याला आपली मुलगी द्यायची असा राजांना पण होता.
राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ही मौज पाहायला गेला होता. पुढं घर धर्म कर्म धर्म संयांग ती माळ हाती याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. अशी तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरीचे बोळवण केले. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली असताना बायकोने नवऱ्यास विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्यांना तिला 16 सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला. हे व्रत ती करून लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला. देश पर्यटनाने इकडे तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून <clears throat> त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यासच द्यावे असा त्याने विचार केला. या पुत्राची गाठ पडली. राजानं पाहिलं, तो दृष्टीस पडली. राजानं त्याला घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होतं आहे. तो ब्राह्मणपुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की 5 शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीने आपला थोरपणा मनात आणला. चुरमा लोक असतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्यांना राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील, दारिद्र्याने पिडशील असा शाप दिला. परंतु दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, हे राज्य तिच्या बापाचं आहे. आपण असं काही का करू लागलो तर लोक दोष देतील. याकरता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाले, ईश्वराच्या दृष्टांत मान्य करणे हे अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हकलवून लावलं. पुढं ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवट विकायला पाठविली. देवाची गती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला. सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हाकलून लावलं. तिथून ती एका तेलाच्या घरी गेली. तिथे घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेलाने तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेने जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्टी त्याचवर गेल्याबरोबर ते सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तिथे तसे त्यात पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेले. रोजच्यासारखी गोवारी आली. नासक पाणी पाहून परतली. गुढे डोळे तहानली राहिली. पुढं काय झालं? तिथं एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कुठली म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसावीने तिला धर्मकन्या म्हणजे आपल्या घरी घेऊन आला. तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे तिची दृष्टी जाई तिकडे तिकडे किडे पडावे, काही जिन्स आपोआप नाहीशा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मात्र गोसाव्याने विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचा पाप आलं आहे. हे नाहीच केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं जाणवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने तिच्याकडून 16 सोमवारचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठविले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसे जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. प्रधान सुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रप्रवाह देऊन संतोषित केले. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या आहे. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतले होती. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणीग्रहण करून नांद. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपले नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणी भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागली. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देव ब्राह्मणांच्या द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. श्री शिव अष्टोत्तर शतनामावली. ओम शिवाय नमो, ओम महेश्वराय नमो, ओम शंभवे नमो, पिनाकने नमो, ओम शशिशेखराय नमो, ओम वामदेवाय नमो, ओम विरू नमो, ओम कर्पादिने नमो, नीललोहतेयाय नमः, ओम शंकराय नमो, शूलपाणे नमो, ओम खन्वागिने नमो, विष्णुवल्लभाय नमो, ओम वैशिष्टवष्टाय नमो, अंबिकनाथाय नमो, ओम श्रीकंठाय नमो, ओम भक्तवत्सलाय नमो, ओम भवाय नमो, शर्वाय नमो, त्रिलोकेशाय नमो, ओम शीतकंठाय नमो, ओम शिवप्रियाय नमो, ओम उग्राय नमो, ओम कर्प नमो, ओम कामराय नमो, ओम अंधकासुरसुदनाय नमो, ओम गंगाधराय नमो, ललाटक्षाय नमो, ओम कालकला नमो, ओम कुरु कृपानिधेय नमो, ओम भीमाय नमो, ओम परशुहस्ताय नमो, ओम मृगपाणाय नमो, ओम जटाधराय नमो, ओम कैलासवासिने नमो, ओम कवचने नमो, ओम कठोराय नमो, त्रिपुरांतकाय नमः, ओम वृषकाय नमो, वृषाभरुराय नमो, स्मर्दुतलिप्त विग्रहाय नमो, सामप्रियाय नमः, ओम स्वराय नमो, ओम त्रिमूर्तिय नमो, ओम अनिक्षराय नमो, ओम सर्वज्ञाय नमो, ओम परमात्मने नमो, ओम सोमसूर्याय उचनाय नमो, विषये नमो, यज्ञमायाय नमो, ओम सोमाय नमो, ओम पंचवक् सदाशिवाय नमो, विश्वेश्वराय नमो, वीरभद्राय नमो, ओम गणनाथाय नमो, प्रजापतये नमो, वीरनसे नमो, ओम दुर्तद्वेषाय नमो, ओम गिरीशाय नमो, गिरीशाय नमो, ओम अग्नघाय नमो, ओम भूषणाय नमो, भर्गाय नमो, ओम गिरिधवने नमो, ओम गिरिप्रियाय नमो, ओम पुरतारातामये नमः, ओम भगवते नमो, प्रथमादिताय नमो, ओम मृत्युंजयाय नमो, ओम सूक्ष्मतनवे नमो, ओम जगद्व्याप ओम जगद्गुरुवे नमो, व्योमकेशाय नमो, महासेनजनकाय नमो, ओम चक्षाय नमो, भूपतये नमो, स्नानवे नमो, अभिभृताय नमो, ओम दिगंबराय नमो, अष्टमूर्तये नमो, अनेकात्मने नमो, ओम सात्विकाय नमो, ओम शुद्धविग्रहाय नमो, शाश्वताय नमो, खंडकशवे नमो, जाय नमो, ओम पाशविमोचनाय नमो, मृडाय नमो, ओम पशुपतये नमो, देवाय नमो, महादेवाय नमो, ओम नमो हरये नमो, ओम पुषदन्तविद्ये नमो, ओम अव्यक्ताय नमो, ओम दशवराय नमो, ओम हराय नमो, भग्ननेत्रविद्ये नमः, ओम अव्यक्ताय नमो, सहस्राक्षाय नमो, सहस्रपदे नमो, प्रदाय नमो, अनंताय नमो, तारकाय नमो, ओम नमः परमेश्वराय नमः. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
देव जय देव
जय देव जय जय
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. आरती ओवाळू तुझा गौरा.
जय देव जय देव
वारी वारी जन्मा मरणाचे वारी नारी संकट निवारी. जय देव जय देव महिषासुर
जय देव.
जय देव. संदेश नाही त्यावे संदेश
काही
तैसे भक्ता लागे पावती सोडाई. जय देवी जय देवी जय महिषासुरी
जय देव जय देव.
प्रसन्न होते गाथा केसापासून थोडी थोडी गोपाशा
होती. लावत
जय देवी जय देवी महिषासुरी जय देव.
जय देव. लोकांगोली
चरण.
ओम.
यज्ञमज्ञ देवासन धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकमहिमान सत्यंत्र यंत्र पूर्वे साध्याय. ओम राजाद्रज प्रसन्ने समी कामना मय कामेश्वर विष्णु स्वास्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज समन्तपे साहित्य सर्वमे सर्वायुषांत प्रेक्षा औक्षिक्तिश काम प्रवेश सभा. ओम शांती शांती शांती. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. सदा सर्वदा योग तुझा कडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेचे आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या सई मंजाय माझे त्या त्या सई निजरूप तुझे, मी ठेविते मस्तक त्या ठिकाणी, तेथे लक्ष्मी तुझे पाय. या रक्तांबुज वासुनी विलक्षणी चंडाक्षु तेजस्वी, या रक्ता हृदिवरा रसिकी श्री मल्लोदायिनी, या रत्नाकर मतना प्रकटिता विष्णु स्वया गेहिनी, सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच पद्मावती. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार.
नमस्तुते.
ला देवापाशी उजेड पडला तुळशी पाजा, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
घरची पिढा
बाहेरची लक्ष्मी घरात, घरच्या धनाला उदंड लाभो. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः शिवाय.
मी कधी सांगतो. तसं काय करत नाही.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डम.